तर डॉक्टर साहेब, काल आम्ही एक व्हिडिओ पाहिला, नंदुरबारमध्ये आदिवासी मुलांना घेऊन तुम्ही हेलिकॉप्टर राईड करत होतात.
एका धडगावमध्ये गुजरात मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती जो आहे तो त्या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त पक्षाचा मेळावा होता. त्या ठिकाणी उदय सामंतजी पण बसलेले. त्या ठिकाणी आम्ही सगळे खाली लँड होताना सभेला जेवढी गर्दी होती तेवढी गर्दी जी आहे ती तिकडे हेलिकॉप्टर बघणाऱ्यांची पण तेवढीच गर्दी होती त्या ठिकाणी. आम्हाला वाटलं आता लँड झाल्यानंतर परत गर्दी ओसरून जाईल. त्यानंतर परत कार्यक्रम संपवल्यानंतर त्या ठिकाणी आल्यानंतर गर्दी तेवढीच होती आणि त्याच्यामध्ये बच्चे कंपनी खूप होती. वरतून लँड होताना आम्ही पाहिलं की बच्चे कंपनी जी आहे ती बाजूला शाळा होती, तिथून धावत जे आहे ते त्या ठिकाणी हेलिकॉप्टर पाहण्यासाठी येत होते आणि त्या ठिकाणी मुलं मोठ्या संख्येमध्ये होती, लहान मुलं. तर आमच्या डोक्यात आलं की आता या मुलांना आता हेलिकॉप्टर बघण्याचा एवढा उत्साह आहे, तर हेलिकॉप्टरमध्ये प्रवास जर केला तर त्यांचा उत्साह किती वाढेल. तर तो विचार करून आणि मला वाटतं त्या सगळ्या एकदा ग्रामीण भागामध्ये हेलिकॉप्टर कधीतरी त्यांच्या डोक्यावरून कधी विमान कधीतरी जात असेल, कधीतरी हेलिकॉप्टर त्या ठिकाणी येत असेल. मी बोललो उंच भरारी घेण्याची मला वाटतं एक वेगळा प्रोत्साहन रूपी हे जर आपण केलं तर मला वाटतं त्यांनाही जे आहे एका वेगळ्या लेवलला जाण्याची एक ऊर्जा आणि एक शक्ती आणि एक प्रोत्साहन मिळेल. म्हणून त्या 7-8 मुलांबरोबर मी एन्जॉय केलं व त्यांना एक राऊंड मारला त्यांच्या.
अरे वा,
मग एक वेगळा एक्सपिरियन्स होता तो.